कर्जमाफी जोपर्यंत होत नाही तेवढी कोणता शेतकरी इथून जाणार नाही आहे.
Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे.
येत्या काही दिवसापूर्वी माननीय आमदार BACHHU KADU यांनी मोझरी येथे सात दिवसाचं उपोषण करून सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला होता. त्यानिमित्तानं चंद्रशेखर बावनकुळे साहेब उपोषणस्थळी आले होते. त्यांनी आश्वासन दिलं होतं की बा आश्वासन आपण शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची समिती स्थापन करू. समिती स्थापन झाली, पण आजपर्यंत ही कर्जमाफी काही झाली नाही. सरकारला जाग आला नाही, त्यामुळे ब- बच्चूभाऊंना हे पाऊल उचलावं लागलं. आणि हे जे आंदोलन एल्गार मोर्चा, ह्या एल्गार मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे की शेतकऱ्यांना जिथपर्यंत कर्जमाफी होत नाही तेथपर्यंत आता बच्चू शांत बसणार नाही. माध्यम एकच आहे, उद्देश एकच आहे की जिथपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही तेथपर्यंत आम्ही हायवे पण सोडणार नाही आहोत आणि नागपूर पण सोडणार नाही. बच्चूभाऊंची ठाम भूमिका आहे की जिथपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही तेथपर्यंत बच्चूभाऊ इथंच मुक्काम करणार आहे.
चर्चेसाठी बोलवलं होतं, परंतु किती महिन्यापासून बच्चूभाऊ आताच लढा नाही, आजचा आजचा एका दिवसा लढा नाही आहे. सात महिन्यापासून बच्चूभाऊ अख्खा महाराष्ट्र पुंजून काढलाय. सभेच्या मार्फत रायगडाला उपोषण केलं, मोझरीला उपोषण केलं, दीडशे किलोमीटर बच्चूभाऊ पायदळ चालले, तरी सरकारला तेव्हा दिसलं नाही बैठकीसाठी बोलवणं. आता जे, जे जल आज आंदोलन आहे ना, आजच बोलवणं आवश्यकता होती का? तुम्ही आता बैठकी वगैरे नाही, सरळ आम्हाला घोषणा पाहिजे, कर्जमाफीची घोषणा पाहिजे. हा शेतकऱ्याचा लढा आहे. जाती धर्म बाजूला ठेवून हे सगळे शेतकरी एकत्र आले आहे. हे शासनाने लक्षात घेऊन तत्काळ कर्जमाफीची घोषणा केली पाहिजे. आमची सामान्याची शेतकऱ्याची मागणी आहे. अख्ख्या महाराष्ट्रातून शेतकरी आले आहे. कोणी आपल्या स्वखर्चानं, कोणी कोणी वर्गणी काढून आपल्या गावातून जे जेवणाचं साधन आहे, तेल, मीठ, चटणी जे काही करायचं असेल ते सगळ्यांनी चिवडा, कोणा आर्थिक परिस्थिती नाही जमली तर कोणा कोणा चिवडा चिवडा आपण शेतकऱ्याला दिला पाहिजे. तसं आम्ही आज आम्ही टँकर पाठवले, आमच्याकडून पाणी दिलं, आता सहकारी आमच्याकडे पाणी बॉटल देऊन राहिले. सगळ्या शेतकऱ्यांचा सहभाग आहे. सगळ्या कोणी उपाशी राहणार नाही. सगळे शेतकरी ज्या आतापर्यंत सगळ्या जगाला ज्या शेतकऱ्याने पोचलं तो शेतकरी आज आंदोलकाला पण स्वतः शेतकरी पोचण अशी शेतकऱ्याची क्षमता आहे. विनंती हेच आहे की तत्काळ आमच्या शेतकऱ्याच्या ज्या ज्या आतापर्यंत शेतकरी दिवाळी जाममध्ये गेली, म्हणजे अंधारात गेली सगळ्या शेतकऱ्याची, शेतकरी सगळा अंधारातून कधी उजेडात येऊच नाही शकला. हे आमची शेतकऱ्याची सगळ्या सामान्याची मागणी आहे की कर्जमाफी व्हावी. साधा हे आहे, कर्जमाफी जोपर्यंत होत नाही तेवढी कोणता शेतकरी इथून जाणार नाही आहे.